हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी नेरकर, Target Academy, अशोक स्तंभ, Nashik येथून आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. गेल्या लेक्चरमध्ये आपण बघितलं काय, chemistry आणि chemistry च्या काही ब्रांचेस. कोणती ब्रांच होते आठवत आहे का? बघा कोणते कोणते होते. फिजिकल chemistry होतं, एक इनऑर्गॅनिक होतं, एक ऑर्गॅनिक होतं, एक अनालिटिकल आणि एक काय होतं, बायो chemistry. मग आता आपल्याला सुरुवात कुठून करायची आहे? Organic chemistry. आपण जे अकरावीला शिकणार आहोत, अकरावी असेल बारावी असेल, तर आपल्याला फक्त तीनच प्रकारचे chemistry आहे. कोणते कोणते असणार आहे? फिजिकल chemistry, इनऑर्गॅनिक chemistry आणि ऑर्गॅनिक chemistry. ऑर्गॅनिक chemistry म्हटलं म्हणजे अंगाला काटे येतात, कारण त्याच्यामध्ये काय असतं रे, रिॲक्शन्स असतात. रिॲक्शन आपल्याला जमत नाही असं आपल्या डोक्यामध्ये फिक्स झालेलं असतं. पण आता रिॲक्शन कशा लक्षात ठेवायचा, रट्टा मारायचा नाही, आपल्याला समजून घ्यायचंय. आणि एक वेळेस समजलं तर ऑब्व्हियसली आपल्याला ती रिॲक्शन लगेच सॉल्व्ह करता येते. आता जाऊया आपण आपल्या ऑर्गॅनिक chemistry कडे. मग ऑर्गॅनिक chemistry काय आहे? ऑर्गॅनिक chemistry मध्ये आपल्याला काय बघायचं आहे? सांगितलं होतं ऑर्गॅनिक chemistry म्हणजेच आपण काय म्हणतो, study of study of carbon and its compound, study of carbon and carbon compound and their reactions. मग ह्या सर्वांचा स्टडी आपण कुठे करणार आहोत? या ऑर्गॅनिक chemistry मध्ये. मग आता ऑर्गॅनिक मध्ये काय असणार? आता chemistry आहे, ऑर्गॅनिक आहे, आणि त्याच्यामध्ये काय आहे? कार्बन आहे. मग आता असे कंपाऊंड असतील की त्यांच्यामध्ये कार्बन पण आहे आणि हायड्रोजन पण असणार आहे, तर याला आपल्याला कॉमनली काय म्हणायचं आहे मग? हायड्रोकार्बन. याला काय म्हणणार आहोत मग आपण? Hydrocarbon. Compound containing carbon as well as hydrogen, now that is called the hydrocarbon. आता हायड्रोकार्बन वरच आपलं सर्व chemistry, ऑर्गॅनिक chemistry फिरतं, कारण याच्यामध्ये आपल्याला तो स्टडी करायचा आहे. कोणाचा? कार्बनचा स्टडी, सोबत हायड्रोजन पण आहे, म्हणून त्याला काय म्हणतो मग आपण? हायड्रोकार्बन. मग आता काय असणार आहे नेमकं हायड्रोकार्बन म्हणजेच काय? हायड्रोकार्बन म्हणजे आता सांगितलं काय असणार आहे? Hydrocarbon means compound containing carbon as well as hydrogen. Now that is called the hydrocarbon. मग आता हायड्रोकार्बन तीन प्रकारचे आहेत. एक असणार आहे तुमचा अल्केन, दुसरा असणार आहे अल्किन आणि तिसरा असणार आहे अल्काइन.
मग दहावीला तुम्ही शिकले अल्केन काय आहे, अल्किन काय आहे, अल्काइन काय आहे, हा सर्व स्टडी आपण दहावीला केलेला आहे, पण तो थोडासा मर्यादित होता. आता आपल्याला तो काय करायचा आहे, वाईड एक्सपांड करायचा आहे. नेमकं काय आहे याच्यात छोटे छोटे सगळ्या रिॲक्शन आपण कुठे बघणार आहोत या ऑर्गॅनिक chemistry अकरावीला आणि बारावीला. मग आता आपल्याला काय बघायचं आहे, अल्केन. मग आता काय असणार आहे alkane. Alkanes are saturated hydrocarbon containing carbon carbon single bond. Alkanes are saturated. Alkanes are saturated hydrocarbon containing carbon carbon single bond and having general formula C N H two N plus two. हा काय असणार आहे अल्केनचा जनरल फॉर्म्युला. काय म्हणतो मग आपण alkane? Alkanes are saturated. Saturated that means the carbon carbon single bond, याला म्हणतात सॅच्युरेशन. मग alkanes are saturated hydrocarbon containing carbon carbon single bond and having general formula C N H two N plus two. मग आता N म्हणजेच काय असणार आहे, N equals to त्याला म्हणायचं आहे आपल्याला नंबर ऑफ कार्बन ॲटम. आता N म्हणजेच काय असणार आहे, नंबर ऑफ कार्बन ॲटम. जर N equals to suppose one असेल, जर N equals to जर वन घेतला, ह्या फॉर्म्युलामध्ये आपण हे N ची व्हॅल्यू जर पुट केली तर काय होणार आहे formula, C one H two into one, two one जा two, two plus two four, C one H four. म्हणजेच याला कसं लिहिलं आपण सी एच फोर, यालाच कसं लिहिणार मग आपण सी एच फोर. जर N equals to one असेल तर अल्केनचा फॉर्म्युला काय असणार आहे सी एच फोर. तर याला आपल्याला काय म्हणायचं आहे मग मिथेन मॉलिक्यूल. याला काय म्हणणार आहोत मग आपण मिथेन मॉलिक्यूल. जर आता N equals to जर टू असेल, N equals to to असेल तर फॉर्म्युला काय तयार होतोय C two, two two जा four, four plus two six, C two H six. मग याला आपल्याला काय म्हणायचं आहे मग इथेन मॉलिक्यूल. याला काय म्हणणार आहोत मग आपण ethane molecule. N equals to जर थ्री असेल सी थ्री एच एट, बघा कसा फॉर्म्युला तयार होतोय C three H three two जा six, six plus two eight, C three H eight. तर याला आपल्याला काय म्हणायचं आहे मग प्रोपेन.
याला काय म्हणणार आहोत मग आपण? प्रोपेन म्हणणार. मग आता हे कसं, यातलं आता सी वन एच फोर असं लिहिण्यापेक्षा आता डायरेक्ट जर मी सी एच फोर लिहिलं चालेल ना, सी एच फोर, तर याला आपण काय म्हणणार आहोत मग? मिथेन. याला काय म्हणणार आहोत? मिथेन मॉलिक्युल म्हणायचे. मग आता याच्यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे? डॅश स्ट्रक्चर कसं असणार, किती कार्बन आहेत? एक. डॅश स्ट्रक्चर, मग डॅश स्ट्रक्चर एक कार्बन आणि उरलेले काय आहेत? हायड्रोजन. कार्बनची व्हॅलन्सी किती असणार आहे? फोर आहे. कार्बन आणि त्याच्या सराउंडिंगला चार hydrogen, C H four molecules. आता हा काय आहे? C to H six. मग सी टू एच सिक्स कसं असणार? कार्बन आणि कार्बन यांच्यामध्ये काय आहे मग आता? Single bond. कारण काय आहे आपला? अल्केन, आणि अल्केन काय असतो? सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन आहे. सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन, कार्बन कार्बन आणि यांच्यामध्ये एक सिंगल बॉन्ड आहे, बरोबर आहे. कार्बनची व्हॅलन्सी किती असणार आहे? चार आहे. एका कार्बनची एक कंप्लीट आहे, चार मधून एक गेला, राहिले किती? तीन. मग वन टू थ्री, इथे काय येणार मग? हायड्रोजन. इकडे काय येणार मग? हायड्रोजन. आता हा कार्बन याची इथे एक कंप्लीट आहे, मग इथे उरलेले काय असणार आहेत? हायड्रोजन. झाले का? बघा प्रत्येक कार्बनची व्हॅलन्सी फोर आहे. Carbon one two three four. Valency म्हणजे तो किती बॉन्ड तयार करणार. जर कार्बनची व्हॅलन्सी जर फोर असेल तर तो किती बॉन्ड तयार करेल? Four bond. बघा मग आता carbon one two three four याची कंप्लीट आहे. याला बघितलं वन टू थ्री फोर याची सुद्धा कंप्लीट आहे. मग हा जो फॉर्मॅट आहे या फॉर्मॅटला आपल्याला काय म्हणायचंय मग? Dash structure. या फॉर्मॅटला आपण काय म्हणणार आहोत? Dash structure. मग नंतर आपण बघणार आहोत सी थ्री एच एट, तो काय आहे तुमचा? प्रोपेन असणार. तीन कार्बन म्हणजेच त्याला आपल्याला काय म्हणायचं आहे मग? प्रोपेन म्हणायचंय. तीन कार्बन असे लिहून घेतले, वन टू थ्री, बरोबर. C three H eight alkane आहे, कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड, सर्व कार्बन मध्ये काय असणार आहे? सिंगल बॉन्ड असेल. मग आता ह्या carbon one two three, one two three four, one two three four, उरलेले हे सर्व काय असणार आहेत मग? हायड्रोजन. काय असणार आहेत हे सर्व? हायड्रोजन. मग हे प्रोपेनचं झालं कोणतं स्ट्रक्चर? Dash structure. येतंय लक्षात? एन इक्वल्स टू जर थ्री असेल, सी थ्री एच एट याला आपण प्रोपेन म्हणणार, त्याचं रिप्रेझेंटेशन ह्या पद्धतीने. त्याच्यानंतर आता प्रोपेन झाला, आता एन इक्वल्स टू जर फोर असेल एन इक्वल्स टू जर फोर असेल तर काय असणार आहे आपला formula? C N H two N plus two. बरं, इथे लिहून घेते, C N H two N plus two, C four H four two जा eight, eight plus two ten, C four H ten हे याचं नाव असणार. आणि जर फोर कार्बन असेल तर आपण याला काय म्हणणार आहोत? ब्युटेन. याचं नाव काय असणार आहे मग? ब्युटेन. चार कार्बन लिहून घेतले, वन टू थ्री फोर, आणि सर्वांमध्ये काय असणार आहे? सिंगल बॉन्ड, कारण तो काय आहे आपला अल्केन असणार. आता हे सर्व काय असणार आहे? एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. सर्व ठिकाणी काय लावायचं आहे आता आपल्याला? Hydrogen, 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 hydrogen आणि हायड्रोजन. ओके, आता ह्या स्ट्रक्चरला आपण कोणतं स्ट्रक्चर म्हणणार आहोत? Dash structure. आता डॅश झालंय, आता आपल्याला बघायचं काय आहे? Condense structure. कोणतं स्ट्रक्चर? कंडेन्स. आता कंडेन्स स्ट्रक्चर कसं असणार आहे? मग कंडेन्स स्ट्रक्चर कसं आहे? कार्बन, त्याच्यावर किती हायड्रोजन आहे? तीन हायड्रोजन. मग याला काय लिहिलं? C H three. काय लिहिलं? C H three. Carbon, याच्यावर किती हायड्रोजन? दोन, म्हणजेच तो काय झालं? Dash C H two dash. नंतर काय आहे? हा कार्बन सी एच टू, नंतर काय आहे? C H three. मग याला आपण काय म्हणणार आहोत? ब्युटेन. याचं नाव काय येणार आहे मग? ब्युटेन. चार कार्बन असेल तर ब्युटेन. जर एन इक्वल्स टू फाय असेल, फॉर्म्युला काय तयार झाला? C five H twelve. काय तयार झालाय formula? C five H twelve. बघा अतिशय सोपं आहे, याच्यात काहीच अवघड नाहीये. तुम्हाला आता हे समजलंय असं मी मानते. C five H twelve, C five H twelve म्हणजे किती कार्बन आहे? पाच. पाच कार्बन म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? पेंटेन. त्याला काय म्हणणार आहोत आपण? पेंटेन. किती carbon? One two three four five. उरलेले सर्व काय असणार आहेत मग? हायड्रोजन. हायड्रोजन. ओके, काय येईल मग आता structure? C H three C H two C H two C H two C H three. कसं असणार मग? C H three C H two C H two C H two C H three. आता आले लक्षात? मग याला आपण काय म्हणणार आहोत मग? पेंटेन. याचं नाव काय येणार आहे मग? पेंटेन. जर एन इक्वल्स टू जर सिक्स असेल, आता ही सुरुवात आहे chemistry ला, काय फॉर्म्युला तयार होतोय? C six H fourteen. chemistry ची सुरुवात अल्केन पासून आपण केलेली आहे. कशापासून? Organic chemistry. Organic chemistry म्हणजेच काय म्हणतो आपण? Study of carbon compound and its reaction. आता ऑर्गॅनिक मध्ये कार्बन कंपाऊंड म्हणजे हायड्रोकार्बन आता कुठे असणार आहे? अल्केन असेल, अल्किन असेल, अल्काइन, काही ॲरोमॅटिक कंपाऊंड. मग ते आपण थोडंसं जरा पॉईंट अवघड आहे, तो आपण हळूहळू तो पुढे, जोपर्यंत हा क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण तिकडे जाणार नाही आहोत. मग आता काय झालंय, मग आता आपण बघित बघत आहोत अल्केन. मग आता अल्केन, अल्केनचा फॉर्म्युला काय आहे? C N H two N plus two. जर एन ची व्हॅल्यू आपण चेंज करत गेलो, एन म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण? Number of carbon atom. N म्हणजेच काय असणार आहे? Number of carbon atom. मग एन इक्वल्स टू वन टाकले तर आपल्याला फॉर्म्युला काय मिळतोय? C H four. बघून घ्या प्रिव्हियस स्लाइड काय म्हणतोय, एन इक्वल्स टू जर वन असेल तर फॉर्म्युला काय तयार होतोय? C H four. याला काय म्हणणार? मिथेन. याच डॅश स्ट्रक्चर ह्या पद्धतीने. एन इक्वल्स टू टू असेल तर फॉर्म्युला काय तयार झालाय? सी टू एच सिक्स तयार झाला. सी टू एच सिक्स त्याला काय म्हणणार आपण? Ethane. C H three C H three. N equals to three, C three H eight propane, C H three C H two C H three. आता हे झालं डॅश स्ट्रक्चर. मग आता आपण याचं पण कंडेन्स स्ट्रक्चर लिहू शकतो. कसं येणार मग याचं कंडेन्स स्ट्रक्चर? हा काय झाला? सी एच थ्री डॅश आणि इथे पण काय येणार मग? C H three. मग याला आपण कोणतं स्ट्रक्चर म्हणतो? Condense structure. याचं कसं येणार मग? C H three C H two आणि नंतर काय असणार आहे मग? C H three. मग आता हे कंडेन्स स्ट्रक्चर कोणासाठी झालं मग? प्रोपेन साठी. कोणासाठी झाले आता? प्रोपेन साठी. नंतर आपण काय बघितलं आता? ब्युटेन. ब्युटेन काय आहे formula? C four H ten. Butane structure, dash structure, condense structure. नंतर पेंटेन. पेंटेन काय? C five H twelve pentane, dash structure, condense structure. मग नंतर आपल्याला बघायचं एन इक्वल्स टू जर सिक्स असेल, फॉर्म्युला तयार झालेला आहे सी सिक्स एच फोर्टीन, तर याला आपल्याला काय म्हणायचं आहे मग? हेक्झेन. याला काय म्हणायचं आहे आपल्याला? हेक्झेन. मग आता किती carbon? One two three four five six. सर्व ठिकाणी काय आहे? सिंगल बॉन्ड, कारण आता हा काय आहे आपला? अल्केन आहे. सर्व ठिकाणी सिंगल बॉन्ड आणि लावायचं काय आहे सर्वांना आपल्याला आता? हायड्रोजन. म्हणजेच मग आपल्याला इथे काय मिळत आहेत मग? हेक्झेन मॉलिक्यूल. कोणता मॉलिक्यूल मिळत आहे आपल्याला इथे? हेक्झेन. कसं असणार आहे मग याचं condense structure? C H three C H two C H two C H two C H two आणि हा सी एच थ्री. म्हणजे बघा आता मग C H three C H two C H two C H two C H two C H three. मग याला आपण काय म्हणणार आहोत मग? हेक्सेन. आलंय लक्षात? हेप्टेनचंही करून घेऊ. एन इक्वल्स टू जर सेव्हन असेल तर फॉर्म्युला काय तयार होणार? C seven H sixteen. काय तयार झालाय formula? C seven H sixteen. मग याला आपण काय म्हणणार आहोत? हेप्टेन. काय नाव असणार आहे याचं? हेप्टेन नाव. मग आता किती carbon? One two three four five six seven. सर्व ठिकाणी काय असणार आहे? सिंगल बॉन्ड, कारण तो काय आहे आपला? अल्केन आहे. अल्किन साठी वेगळं असणार, अल्काइन साठी पण वेगळं असेल. ओके, मग आता हा काय झाला? हेप्टेन. काय स्ट्रक्चर असणार मग? C H three C H two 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 C H three C H three C H two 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 C H three. मग आपल्याला काय मिळालं आता इथे? हेप्टेन मिळाला. आलंय लक्षात? मग आता आपण काय बघितलं ह्या व्हिडिओमध्ये? ऑर्गॅनिकला सुरुवात केली. ऑर्गॅनिक मध्ये आपण हायड्रोकार्बन बघत आहोत. हायड्रोकार्बन मध्ये पहिला हायड्रोकार्बन बघितला तो म्हणजे काय आहे? अल्केन आहे. मग आता अल्केन काय आहे, टाइप्स ऑफ अल्केन काय असणार, टाइप्स ऑफ कार्बन काय आहे, हे आपण बघणार आहोत याच्या पुढच्या लेक्चरमध्ये. पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत मग बाय बाय.